सर, खूप तिखट आहे सर.
हे घे, केळ दे.
Thank you sir.
तिखट मिरची खाल्ली याने, बस अजून काही नाही. ऍक्टिंग करता करता आता याचा उपचार पण करावा लागतोय. बोला आता. हे घे.
Thank you sir, thank thank you.
असो, याचा हा त्रास तर मी दूर करीनच, पण जर तुम्ही तिखट मिरचीची शेती करत आहात तर तुमचा त्रास कोण दूर करेल? अहो तेच आपले three sixty degree champion plinazolin technology असलेले सिमोडिस. आता कीटक लागण्याची वाट पाहू नका, आधीच सिमोडिसचा वापर करा. याचा प्रथम वापर फुले येण्याच्या अवस्थेत करा आणि दुसरा त्याच्या सात ते दहा दिवसांनंतर. मग बघा त्याचे काम. हे माइट्स, थ्रिप्स आणि अळीवर प्रभावी नियंत्रणासह देते हिरवेगार आणि चांगल्या क्वालिटीचे पीक. म्हणूनच तर सिमोडिस पिकाचा थ्री सिक्स्टी डिग्री चॅम्पियन आहे.
चांगलं वाटतंय सर, thank you.
आ? आता नाही वाटणार.
का?
स्क्रिप्टमध्ये डॉक्टरची लाईन नव्हती, त्यासाठी वेगळे पैसे द्यावे लागतील तुला.
अरे पाणी आणणार आहे.
<laughs>